आणखीन आता पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी महादेवांची आणि आता आम्ही चाललो बँकमध्ये. पण आम्हाला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. आजकाल काही समजत नाही, जवळजवळ 1.5 महिना झाला असेल ना, तरी पण 1.5 महिना झाला ना.
1.5 महिन्यापासून.
पण आज असं म्हणजे पूजा करून झाल्यावरती आम्ही बाहेर आल्यावरती आम्हाला असं वाटलं का तुमच्यासोबत शेअर करावा, तुम्हाला काहीतरी सांगावं हे.
खूप लोकांचं शनिवार असते, खूप लोकांचं मंगळवार असते, पण याचं रिझन काय आम्हाला काहीच माहिती नाहीये.
पण तुम्ही आम्हाला कमेंट करून असं.
तुम्ही कमेंट करून सांगायचं. नीजू काय पाहिजे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
लिचू काय ना, काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
झोप आली.
Lichu Lichu, very good, good girl, good girl Lichu.
टीचू टीचू.
नमस्कार सर्वांना. तर आता आम्ही ब्लॉगला सुरुवात करतोय. आज आहे सोमवार, पण हा तुम्हाला ब्लॉग थोडासा लेट बघायला मिळेल, कारण आपण मालाड फिश मार्केटचा व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर तुम्हाला 2 दिवस, दोन नाही सॉरी 3 दिवस लेट एक व्हिडिओ बघायला भेटला असेल. त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, कारण आम्ही भरपूर बिझी होतो 2 ते 3 दिवस. आता काहीतरी आम्ही सोमवारी फ्री झालो होतो, बरोबर ना?
हो,
ते व्हिडिओ एडिटिंग करायला टाइम नव्हता मिळत, काहीच नव्हता मिळत. बँकेमध्ये राऊंड भरपूर चाललेले आहेत.
आता पण जायचं आहे.
आता पण आम्ही बँकमध्ये जाणार आहोत. सर्वात पहिले आम्ही,
असं चालू आहे की होयचं तर होऊ दे बाबा, नाहीतर नाही का म्हणजे पुढचा तरी विचार करू आपण काय होते ते ना.
बरोबर.
किती दिवस झाले आता.
आणि स्नेहा इथे काय ठेवलंय?
राईस बनवते सानूसाठी आणि आपल्यासाठी वडे बनवते.
सानूसाठी राईस ठेवलाय, साबुदाणा वडे.
हो
त्यांना भरपूर म्हणजे आपला जे आपण घर घेणार आहोत तर लोनसाठी आम्ही भरपूर प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे दोन तीन दिवस आपले ब्लॉग लेट झालेले आहेत, बरोबर ना?
हो बरोबर.
कारण आपण डेली ब्लॉग टाकत होतो. तर आम्ही काय विचार केला, पहिला सर्वात पहिले आपले जे कुठे आपण अटकलो ते पहिला करूया, कारण ब्लॉगिंग मध्ये तेवढे नाही भेटत.
जे काय काम आहे हो ये नाही, बरोबर.
हा
पहिले आपलं जे चालू आहे कामाचं ते करून घेऊया, कारण कसं आहे ना, आम्ही आता 1 महिना होत आले त्यांच्याच मागे लागलो की कधी होते कधी, एकदा तरी समजायला पाहिजे की बाबा होतोय का नाही लोन, बरोबर ना?
हा हा बरोबर.
तर बघूया आता कसं काय होते ते.
हा, तर आता हा सोमवारचा ब्लॉग तुम्हाला भरपूर लेट बघायला मिळत असेल.
बुधवारी
इथे आता स्नेहाने सानूसाठी भात ठेवलेला आहे. इथे मस्तपैकी बटाटा बॉईल केलेला आहे आणि साबुदाणामध्ये शेंगदाण्याची पेस्ट टाकलेली आहे ना, म्हणजे कूट कूट, ओके कूट. काय बनवणार आहे स्नेहा तू?
वडे. तुम्हाला तुम्हीच बोला ना काहीतरी बनव, मी वडेच बनवतो, मला वडेच आवडतात.
वडे. हा हो. काय बोलते तू?
दही पकडा जाईल.
दही. हा, केस वगैरे कट, मस्तपैकी केस वगैरे कट केलेले आहेत, हेअर कटिंग. आपलं हे सर्व साबुदाणा वडे खाल्यावरतीच आपण जायचं ना मंदिरमध्ये, कारण आपल्याला बँकमध्ये पण जायचं आहे ना.
हा मग जाऊया ना, बँकेचं पण काम आहे तर थोडं लेटच होईल, मग मी ते खाऊनच जाऊ.
हा, मग काय होते माहितीये का, बँकेची कामं अशी असतात ना, असं नाही का गेलो का अर्ध्या तासात झालं, तिथे जवळजवळ 3 तास तर आरामात जातात, 3 ते 2.5 तास.
थांबा जातात. हो.
तर विचार केला काहीतरी खाऊनच जाऊया. लिचू लिचू बेबी, लिचू लिचू लिचू.
काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
स्नेहाला तर सोडतच नाही लिचू.
बिलकुल नाही सोडत.
हा
उठल्या पासून ती माझ्या मागेच पिंजऱ्यामध्ये आणि 5 मिनिटं जरी ठेवली ना, एवढी ओरडेल, आपला कान फोडेल.
हा.
आणि खाणार पण नाही, राग दाखवते की मला नाही. लहान मुलं कसं करतात. काय करते तू इथे?
लिचू लिचू.
नुसती मग काही ना काही करते ना काना बिनामध्ये माझे.
आपल्याला ही आणायला लागेल नवीन, थोडस हे होत चाललंय.
हा ना, आणूया थोडा फ्री होऊया आपण याच्यातून, फ्री होऊया कामातून, मग आणू.
हा. चालेल. एकदम सिंपल आहे बघा रेसिपी, आपण दाखवलेली आहे मांजरोटे ना.
खूप वेळा दाखवली साबुदाणा वडा.
मिरची कट करते.
खूप लोकांचे फुटतात ना वडे.
वडे फुटतात पण स्नेहाचे कधीच वडे फुटत नाही. बघा मी तुम्हाला आता दाखवतो.
नाही फुटत.
मी स्नेहाचे जे पण वडे खातात ना, तारीफ करतात. आहे ना ताई, आहे तर कतारवरून आलेली वडे खायला.
वडे खायला हो.
तिने सांगितलं का स्पेशली स्नेहाच्या हातचं मी वडे खाणार, मग नंतर गावी जाणार म्हणून. स्नेहाच्या हातचं मस्तपैकी जेवण जेवली ताई.
जेवण पण जेवले, त्यांचे हजबंड पण होते, भाऊ, त्यांना पण आपण पापलेट खाऊन एकदम म्हणजे इतकी तारीफ करू ना, भारी वाटलेलं.
हा
अरे वा.
हा, पापलेटची ना.
हा,
हा. आहे ना ताई, आता व्हिडिओ बघतात की नाही माहिती, पण बघतील तेव्हा ते समजतील, आठवण येईल त्यांना लगेच.
आठवण येईल त्यांना.
मस्तपैकी बटाटा कट करते. किती या रेसिपीमध्ये घेणार?
दोन घेते.
2 बटाटे. ओके. तर आता हे सर्व आपला बटाटा वगैरे याच्यामध्ये मॅश केला ना का आपण वडे जेव्हा फ्राय करायला घेऊ ना तेव्हा तुम्हाला मी एकदा दाखवतो. हा उपवासाचा मीठ आहे.
मीठ आहे.
हा,
सेंधा नमक बोलतो.
सेंदा नमक.
आता क्लिप तोड. एवढं डायमंड डायमंड खाल्ले, माझे क्लिपचे एक क्लिप नाही ठेवत.
लिचू बद्दल बोलते. लिचू काय आला आता जाईल बघा, मी हे केले होते.
औषध देते पप्पा, औषध देतात तुला.
लिचू लिचू करते तेव्हापासून घाबरते ती. ही बघा आता इकडे काय आला, काय आला लिचू, का घाबरते?
एवढे तुमच्याकडे किती राहायची ना पहिले? तिला वाटते औषध देणार पप्पा.
गेली. मस्तपैकी आता हे करून घेते आपला बटाट्याला ना, आपल्या साबुदाणामध्ये मस्त मॅश करून घेते ना.
हो, मॅश मिक्स करून घे.
मॅशच बोलू शकते ना याला, मिक्स करून घेते मिक्स. तर हे बघा स्नेहा आता इथे वडे बनवते साबुदाण्यांचे. आणि इथे कढई गरम झाले का?
झाले सारखं गरम होत.
झाले ना. टाकू साजूक तूप टाकतो.
हा,
बघ किती टाकू, बस.
बस.
आणि क्रंची होतात तेव्हा पण किती मस्त वाटतात ना खायला.
म्हणून चपटे बनवायचे ते, चपटे.
चपटे हे बघा, असे जाडी जाडीने ठेवायचे ना.
पहिले मी जाड बनवायचे ना, पण मला आवडायचे ते.
हा जाड पण ते, पण मला क्रंची खायला आवडतात, सॉफ्ट खायला नाही आवडत.
मला आता मला कडक आवडतात.
हा, किती होतील याच्यामध्ये तरी पण?
6-7 होते.
6 ते 7. आणि बटाटे?
चानूसाठी बनवायचे ते,
अच्छा, चांगलं काय बनवायचं आहे?
फ्राय करून द्यायचे तिला.
ओके. आज ना माझी मान पण अशी लचकली सारखी वाटते, या साईडची अशी दुखतंय, भरल्यासारखी वाटते. मग नंतर मालिश करा.
कसे तरी झोपले असणार मग करेल ना.
इथं इथं असं हे झालंय तर ते नीट माहिती आहे ना, बोलता येईल मग असं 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 करायला लागतंय.
माझा रोबोट सारखा.
तर मस्तपैकी वडे झालेले आहेत आणि तेल पण, तेल बोलते साजूक तूप पण गरम झालेलं आहे. एक एक वडा सोडूया. का कढाईमध्ये किती छान वाटतात वडे.
तर बघा आता थोडं पलटी करूया आपण. जास्त काही गरम झालं नव्हतं तूप तरी पण पलटी करूया, कारण आपण जेवढं लवकर लवकर करूया ना क्रिस्पी तसंच होणार.
हा,
आता 2 ते 3 मिनिटं झाले ना, 2 ते 3.
जवळजवळ 2 ते 3 वेळा पलटी मारायला लागला, हलटी पलटी ना.
हो हो. आणि जर जास्त फास्ट केलं ना मग काय होतं की ते बरोबर नाही लागत मग ते.
तर स्लो ठेवायचं आहे बघा.
मीडियम वरती.
आणि हे बघा मस्तपैकी साबुदाणा वडे तयार झालेले, क्रिस्पी साबुदाणा वडे झालेले आहेत.
क्रिस्पी साबुदाणा वडे.
ही साईजचे आपण वडे कुठे खाल्लेत माहितीये का?
पुण्याला, पुण्याला ना का महाबळेश्वर.
हा, पुण्याला, महाबळेश्वरला.
याच्यापेक्षा मोठे पण असतात हॉटेलमध्ये, माहिती आहे ना, साऊथ इंडियन हॉटेलमध्ये.
हा, हे बघा. चला या सर्वांनी साबुदाणा वडे खायला या.
घ्या.
तर आता स्नेहाने जे साबुदाण्याचे वडे बनवले होते ना ते मस्तपैकी आम्ही खाल्ले आणि आम्ही आलो होतो पूजा करण्यासाठी. अगोदरच आम्ही का खाऊन आलो, कारण आम्हाला माहिती आहे बँकमध्ये 3 ते 4 तास जाणार.
हो.
आणखीन आता पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी महादेवांची आणि आता आम्ही चाललो बँकमध्ये. पण आम्हाला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे. आजकाल काही समजत नाही, जवळजवळ 1.5 महिना झाला असेल ना, जे काही कामं आहेत ना, जे काही कामं करायला बोलवत ना ते सोमवारीच करत ठरतात.
1.5 महिन्यापासून प्रत्येक जण आम्हाला हा मंडेला या, सोमवारी बघूया, सोमवारी करूया.
हा,
म्हणजे आम्ही विचार करतो सोमवारी काय असा दर सोमवारी.
आता आपण ज्या बँकमध्ये चाललोत ना त्या बँकच्या मॅनेजरने पण आम्हाला काहीतरी शुक्रवारी का गुरुवारी ना, गुरुवारी सांगितलं एक काम करा तुम्ही सोमवारी या.
गुरुवारी, गुरुवारी, सोमवारी या.
तर प्लीज आम्हाला हे कमेंट करून सांगा की आपली प्रत्येक कामं सोमवारीच का होतात आणि सोमवारीच का आम्हाला बोलवतात.
हो.
तर आता एक काम करूया आपण ना बँकमध्ये जाऊया, आपल्या बँक ऑफ इंडियामध्ये ना, उलवेमधलेच.
बँक ऑफ इंडिया. हो.
ओके, तर चला आता बँकमध्ये जाऊया आणि बँकवाले काय बोलतात ना ते तुम्हाला आम्ही शेअर करतो. I hope Mahadeva सर्व ठीक होऊ द्या.
आज तरी होऊ द्या, आज तरी होऊ द्या ना. प्रत्येक मंडेला येऊन येऊन एक एक आठवडा थांबवायला लावतात.
तरी पण 1.5 महिना झाला ना, पण आज असं म्हणजे पूजा करून झाल्यावरती आम्ही बाहेर आल्यावरती आम्हाला असं वाटलं का तुमच्यासोबत शेअर करावा, तुम्हाला काहीतरी सांगावं हे का सोमवारी का होते.
शेअर करा. हो का तुमच्यासोबत पण असं कधी काय होते का, एक फिक्स ठरलेला वार असेल बघा तुम्हाला, अरे ह्याच वारला कधी कधी कोणाकोणाचे गुरुवारी पण असं असते की गुरुवार आहे ना तर प्रत्येक काम गुरुवारीच असते.
हा हा
खूप लोकांचं शनिवार असते, खूप लोकांचं मंगळवार असते, पण आमचं सोमवार आहे.
बरोबर.
तर याचं रिझन काय आम्हाला काहीच माहिती नाहीये.
पण तुम्ही आम्हाला कमेंट करून असं का होतंय प्रत्येक सोमवारीच आमचं काम.
तुम्ही कमेंट करून सांगा जर तुम्हाला माहिती असेल तर. हो हो.
तर चला आता जाऊया. तर आता रात्रीचे वाजलेत, किती वाजले?
7:45 का 7:30.
एक मिनिट, 7:30 वाजलेत आणि बँकमध्ये गेलो होतो तिथं आम्हाला खूप उशीर झाला.
हो.
तर आता आपण ब्लॉगला कंटिन्यू करतोय. स्नेहा इथे काय बनवते? ही भेंडी, भेंडी बनवते.
भेंडी बनवते.
सानू, सानू हाय बोलते, अरे वा. तर सानूसाठी आज मी न्यू बोलवतीस ना, ब्रँडेड, हा
हे पप्पा किती रुपयाचं आहे? मी तर तुला हाय वाटतं.
ब्रँडेड आहे.
मी ड्रॉइंग क्लासेस मध्ये जायची.
आता करशील ना चांगली पेंटिंग? हे बघ, याच्यामध्ये ओपन कर ना, याच्यामध्ये ना ब्रश पण आहेत चांगले वाले.
हा, दोन आहे.
हा, दोन वाले, दोन आहेत ब्रश, हे बघ. आणि चांगले चांगली पेंटिंग करते.
वास भारी आहे.
वा
वास का सुगंध?
हा, सुगंध, सॉरी.
सुगंध. तर स्नेहा इथे ना भेंडी बनवते. स्नेहा, आज काहीतरी आपण रेसिपी दाखवायची. ही सुतली ना, सुतली बो.
हा, सुतली बॉम्बची दाखव.
परत का?
हा, कारण आपली युट्यूब फॅमिलीला पाहिजे रेसिपी, तर आपण दाखवूया.
हा परत. हा, तर आज ना आम्ही तुम्हाला सुतली बॉम्बची रेसिपी दाखवणार आहोत.
ओके,
आणि मी आता ज्यांनी ज्यांनी आपल्याला मसाले ऑर्डर दिलेले आहेत, लिचू लिचू सानू तिथे मंचुरियन्स करते, लिचू इथे लिचू लिचू करते. तर ज्याने ज्याने आपल्याला मसाल्याच्या ऑर्डर दिल्या ते इथे मी एंट्री करतो रजिस्टरमध्ये. आणि खूप जणांना रिप्लाय पण द्यायचं, तर सर्वांना रिप्लाय पण देतोय. स्नेहाची भाजी होईपर्यंत ना स्नेहा.
किती करायचंय पेमेंट? 1400.
1440 रुपये, 20 पार्सल, कुरिअरवाल्याचे पैसे. खालून बघितलं तर भरपूर मोठा होता ना,
ते जरी कप असा आहे की जर तोंडात घेतलं असं वाटेल की अरे घाबरेल माणूस,
का डायरेक्ट नाकाला लागतो तो? नाकाला लागतंय करेक्ट ना.
म्हणून फोटो बघून कधीच घ्यायचं नाही. नाही आहे
हा कप काय माहितीये का, इकडून हा खालून मोठा आहे, डिझाईन खूप सुंदर आहे आणि खालून मोठा आहे आणि वरून छोटा आहे.
डिझाईन खूप सुंदर आहे. हा, आणि असा होता तो काय
वरून छोटा म्हणजे चहा प्यायला गेलं नाक त्याच्यावरती लागतोय आपला, जातोय लागतोय, हे बघ.
जातोय असा तो शेप त्याचा लागतोच आहे ना. <laughs> कधी कोणी हात लावला नाही नाकातच चहा वाढेल.
हो, तर आता आपण काय,
मी काय मागवायचे ते ऑर्डर करते, कारण आता हा
ओके रेसिपीसाठी. ओके, तर चला या सर्वांनी चहा प्यायला.
लीजू काय पाहिजे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
लिचू काय ना, काय पाहिजे तुला, काय पाहिजे?
झोप आली.
Lichu Lichu, very good, good girl, good girl, Lichu Lichu.
Lichu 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 बघ लाडात.
Tissue paper. अरे वा, काय भारी नाव काढलास, राम सब राम. छान मस्त.
सर्वात आधी पनीर सुतली बॉम्बसाठी ना इथे मी घेतलंय कॉर्नफ्लावर, 2 चम्मच घेतले आपण.
ओके, मक्याचं पीठ.
कॉर्नफ्लावर म्हणजेच मक्केचं पीठ असते, तो खूप लोकांना माहिती नसते म्हणून मी सांगते.
हा
इथे 1 ते 1.5 चमच आपण घेतलाय मैदा.
हा,
इथे 2 चमच मी घेतलाय तांदळाचं पीठ.
ओके. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकतो.
आणि मग त्यानंतर
ऑरिगॅनो टाकलाय मी 1 चम्मच एवढा, म्हणजे थोडा कमी आहे, तेवढा पण नसेल.
ओके,
थोडंसं चिली फ्लेक्स,
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे,
थोडं थोडं पाणी ॲड करून आपण एक स्लरी बनवून घेऊया.
जास्त पण नाही ना पाणी टाकायचं.
पातळ नाही करायचं आणि जास्त जाड पण नाही करायचं.
ओके,
आणि किती छान असं सुगंध येतोय ना सर्व मसाले इंग्रेडियंट मिक्स झाल्यावरती.
हे बघा, चांगल्या प्रकारे आता मिक्सअप केलेलं आहे. आता आपल्याला किती टाइम सोडायचं असं?
नाही सोडायचं नाही, आता आपण डायरेक्टली करूया रेसिपीला स्टार्ट.
डायरेक्ट हे करायचं का?
तर आता आपण असे क्यूब्स करून घेतले पनीरचे, डायरेक्टली आपण ते स्लरी रेडी केली त्याच्यात ॲड करूया. आपण लिशूला बाहेर काढली म्हणून ती भरपूर ओरडते बघा. आता चांगल्या प्रकारे आपण असं मिक्स करून घ्यायचे. तर इथे आता मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण जे हक्का नूडल असते ते बॉईल करून घेतलेले आहे.
ओके.
तर आता एक पनीर घ्यायचं आपण असा. आता हात थोडेसे घाण होतील आपले मसाले जे बनवले आपण त्याच्यात. आणि हे घ्यायचं नूडल एक आणि त्याला गुंडलायचं असा पूर्ण.
जसं आपण सुतली बॉम्बला कसं गुंडललेलं असतं तसंच सेम गुंडलत ते हे करायचं आपल्याला.
हो
बघा,
बरोबर. आता एक साईडशी झालाय
आता दुसरा एक हे बघा, म्हणजे आता गुंडलल्यावरती बघा एकावरतीच नको, हा असं अलग अलग. हा बघा, आता वाटतोय ना आता एकदम सुतली बॉम्ब सारखा.
बघ. आणि जेव्हा फ्राय होतं ना तर एकदम अजून दिसतात ते शेपमध्ये.
हा हे बघा,
एक झालेलं आहे. आता आपण सगळे पनीर असंच हे करून घेणार गुंडाळून.
सेम प्रोसेस आहे, फक्त गुंडाळून घ्यायचं आहे आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे. हे बघा, जसं सुतली बॉम्बला धागा सूत गुंडाळलेला असतं तसंच सेम. हे बघा, बघा सुतली बॉम्ब बघा.
तर बघा आज परत मी सुतली बॉम्बची रेसिपी तुम्हाला दाखवते. इतकी सुंदर अप्रतिम रेसिपी आहे ना, मुलांपेक्षा मोठ्यांना जास्त आवडेल, पण मुलं पण खातील.
हो,
कारण कसं ना पनीर आणि नूडल्स इतकं आता क्रिस्पी होणार. बघा आपण आता काय करूया, टाकूया तव्यावरती.
पॅन पण मस्तपैकी गरम झालेला आहे.
एकदम मस्त गरम करून घेतलाय मी छान असं. बघा आता कसे कुरकुरीत होतील हे, एकदम टेस्टी पण लागतात.
हो,
हा
स्टार्टरसाठी तर एक नंबर डिश.
एकच नंबर. तुमच्या घरी कोण पाहुणे येत आहेत आणि तुम्ही त्यांच्यासाठी हे बनवलं ना की खुश.
आता मस्तपैकी सर्व सुतली बॉम्ब पॅन मध्ये आपण टाकलेले आहेत. तर एक फोन आला होता, तर त्याच्यामध्ये बिझी झालो.
हो तर मी थोडंसं बोलले तर हे पलटी करत करत ह्यांनी काय केलं, गॅस स्लो नाही केला, फास्ट केला.
हा हा, नाही क्रिस्पी वाटणार.
पण एवढं काही काहीच नाही झालं, क्रिस्पी लागणार आहे एकदम. बघा किती छान असं दिसतात ना, कलर पण आपल्या मसाल्यामुळे एकदम सुंदर कलर आलाय.
हा, तर आता कसं जेवण पण झालेलं आहे आपला, तर आता चला जेवायला पण बसूया मग.
हो बघा किती सुंदर असे आपले Sutli bomb recipe झालेली आहे आणि बघूनच तुम्हाला कळत असेल की एकदम क्रिस्पी पण झाले बघा.
हो,
आणि हे बघा सुतली बॉम्बचा इथे माचीस लावायचा आणि उडवायचा कोणाच्या तरी अंगावरती.
तर चला उडवायचं नाही, खायचं आहे आपल्याला.
किती क्यूट. हो पोटात ब्लास्ट होतील ते. चला चांगलं बघूया.
हा, गॅस बंद आहे ना?
हा
ओके.
सानूनी बघा, राम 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 ही सत्य आहे.
108 वेळा तरी लिहायचं.
चला स्टार्ट पण केलं.
चला बघा तिने स्टार्ट पण केलंय.
ओके, गरम आहे,
गरम.
गरम आहे, मग टेस्ट गरमच करायचा.
गरम आहे. आता जस्ट गरम गरम आणलेत ना बनवून.
घ्या तुम्ही पण, चला बघू कसं झालंय.
हा चालेल.
बघा किती क्रिस्पी आहे.
ते आलं का पप्पा?
गरम वाफा निघाल्या बाहेर.
वाव,
अरे वा, जबरदस्त ना हे बघा.
बघ ना, मी तेच झाले ना. हे बघ इथे पण आहेत.
<laughs> सही
याला पण ना पप्पा. अरे इथे
कांदा लावायचा याला ना.
चल टेस्ट कर, करा टेस्ट.
हा कर ना तू पण.
खूप गरम आहे. मस्त.
क्रिस्पी आहे भरपूर.
आवाज येतच आहे, येत असेल कारण आपण माईक नाही लावलाय ना.
हाय. चला मी पण खातो.
झटका लागतोय.
छान झालं एकदम ना.
छान झालं, फक्त थोडा गरम पण आहे ना जाणू.
हे वाला खा के
चटणी लावली ना आणखीन, म्हणजे चटणी सॉरी बोलते, सॉस, टोमॅटो केचप.
चटणीमुळे एकदम टेस्ट भारी लागते. वा मस्त.
सानू आवडलं तुला? खाशील ना असं तुला दिल्यावर? सानूचं ना दाढ दुखतंय. तर चला आता आम्ही सुतली बॉम्ब खातो आणि सुतली बॉम्ब खाऊन झाल्यावरती आम्ही ना मस्तपैकी जेवण घेणार.
हो,
तर आजचा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि आता पुन्हा
आणि तुम्ही पण नक्की रेसिपी ट्राय करा, बघा तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. फक्त जेव्हा नूडल्स तुम्ही बॉईल कराल ना ते लांब ठेवा, तोडू नका.
हा.
एकदम परफेक्ट रेसिपी होईल जशी आमची आता झाली आहे. एकदा नक्की ट्राय करा, जेव्हा पण ट्राय कराल कमेंट करून नक्कीच सांगा.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye. Bye.